नमस्कार, मी सुहास. सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळेंसोबत या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मागच्या शुक्रवारी आपण स्त्रियांमधले जे हार्मोन्स आहेत त्याच्यावर बोललो. जे वेगवेगळे हार्मोन्स असतात त्या सगळ्या विषयांवर आपण बोलतो आहोत. आजसुद्धा आपण हार्मोन्सबद्दल बोलणार आहोत. कोणकोणत्या स्वरूपाचे कोणकोणते वेगवेगळे हार्मोन्स असतात, त्याची कार्य काय असतात, ती सुद्धा आज आपण डॉक्टरांकडनं समजून घेणार आहोत. डॉक्टर, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे महाराष्ट्र वनमध्ये. जर का तुम्हाला सुद्धा काही प्रश्न विचारायचे असतील तर अगदी मोकळेपणाने प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही सुद्धा विचारू शकता आणि त्यासाठी आमचा नंबर आहे 02261112400. आपण सुरुवात करूयात. आज खरं तर आम्ही हार्मोन्स आणि तसंच सेक्स आणि योगा याबद्दलही चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण जर आपल्याला वेळ कमी जर पडला तर आज आपण हार्मोन्समध्ये डिटेलमध्ये जाणार आहोत. सर, आज अगदी डिटेलमध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे. एक आपण सुरुवात करताना मला असं वाटतं की स्त्री जेव्हा तिचं गरोदर, ती जेव्हा बाळंतीण होते तेव्हा बाळाला स्त्री स्तनपान करते आणि म्हणजे मी म्हणेन या जगातला, या पृथ्वीतलावरचा तो एक असा आनंद आहे, एक असा आविष्कार आहे, एक हां, की जो तुम्ही कशामध्येही काउंट नाही करू शकत.
आनंद मोठा आईसाठी असणारा आविष्कार.
अशा काळामध्ये स्त्रीचा सेक्स बद्दलचा थोडी भावना जी आहे ही कमी झालेली असते. मुळात माझा प्रश्न आहे की नेमके स्तनपानाची क्रिया आणि तिची सेक्सची भावना ही त्या काळापुरती, म्हणजे स्पेसिफिक त्या काळापुरती जी कमी झालेली असते, अशा वेळेला हार्मोन्सचं जे काम आहे, कारण हे सगळे कामं हार्मोन्स करतात, तर कोणता हां, तर त्यामुळे ते काम कशा पद्धतीने चालतं हार्मोन्स?
हार्मोन ड्रिव्हन आहेत. बेसिकली सुहास, म्हणजे स्त्रीसाठी आई होणं हे एक स्वप्न असतं.
बरोबर.
म्हणजे एक कम्प्लिशन जे म्हणतो, आपलं लाईफ कम्प्लीट झालं ही जी भावना त्या ठिकाणी येते आणि त्यावेळी जे बाळाला फिडिंग केलं जातं, जेव्हा नर्सिंग केलं जातं, त्यामध्ये काय असतं, बेसिकली प्रोलॅक्टिन नावाचं हार्मोन जे आहे हे स्पेशली मिल्क तयार करण्याच्या प्रोसेसमध्ये इफेक्टिव्ह असतं. पण या प्रोसेसमध्ये होतं काय, प्रोलॅक्टिन जेव्हा हाय लेवलला जातात त्यावेळेस इस्ट्रोजन त्यावेळेला कमी लेवलला असतात आणि इस्ट्रोजन कमी लेवलला गेल्यामुळं आपोआपच उद्दीपन जी व्हायची भावना असते ही कमी होते. त्याचबरोबर हे प्रोलॅक्टिन काय करतं, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन हे एक जे आहे ज्यातनं की अंडाशयातनं बीज बाहेर पडतं त्यालाही ते सप्रेस करतं आणि GnRH असं गोनॅडोट्रॉपिन रिलीजिंग हार्मोन यालासुद्धा हे प्रोलॅक्टिन सप्रेस करतं. मग त्यामुळं अचानकच काय होतं की ह्या सगळ्या गोष्टी सप्रेस झाल्यामुळं जी भावना इस्ट्रोजनमुळे जी भावना तयार होत असते ही कमी केली जाते, पण ही परमनंट नसते, हे नैसर्गिक आहे.
नैसर्गिक.
ह्या पिरियडमध्ये जसं जसं बाळ मोठं होईल, मोठं झाल्यानंतर जेव्हा ते अंगावरचं दूध प्यायचं बंद करतं आणि वरून त्याचं विनिंग चालू होतं. विनिंग म्हणजे आपण त्याला बाकीचं वरचं द्यायला चालू करतो, आपोआपच ह्या लेवलवर यायला सुरू होतात आणि नॅचरली परत ह्या गोष्टी रिव्हर्स होतात आणि नॉर्मल आयुष्य चालू होतं.
सुरू होतं. डॉक्टर, आपल्याला फोनही सुरुवात झालेली याला. संदीप उदटकड म्हणून हिंगणघाटवरनं फोन आहे. संदीपजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
सर, मी जेव्हा केव्हा मी सेक्स करायला जातो तर मी ताट येते, मग ताट झाल्यावर एक आपोआप कमजोर होऊन जाते.
बरं, म्हणजे ते जेव्हा क्रिया करायला जातात आणि केलायला गेल्याबरोबर ताबडतोब कमजोर होऊन जातं.
होती.
तर हा प्रकार केव्हा असतो? प्रोसेस म्हणजे फिजिओलॉजी जी असते, जेव्हा ब्रेनकडनं स्टिम्युलेस जातं हार्मोन्सच्या थ्रू, त्यावेळेस वासोडायलेटेशन होऊन मध्ये हा प्रवाह वाहतो आणि तो प्रवाह व्हायला सुरू झाल्यानंतर तो प्रवाह बंद व्हायला पाहिजे. जोपर्यंत तो लॉक होत नाही तोपर्यंत तो ड्युरेशन ऑफ सेक्स हे मेंटेन राहत नाही. आणि ह्यांच्या जे सांगतायत त्यामध्ये ह्यांना इन्व्हेस्टिगेट करून कलर डॉपलर केल्यानंतर बऱ्याच दोन तीन कारणं असतात त्याला. व्हिनस लिकेज असतं, म्हणजे फिलिंग होतं आणि व्हेस कॉम्प्रेस होत नाही, वेन कॉम्प्रेस नाही तर रिटर्न बॅक येते लागलीच. हा एक प्रकार. दुसरा प्रकार काय होतो की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, म्हणजे इजॅक्युलेशन एकदा पटकन होतं, त्यावेळेला इमिडिएट ताबडतोब हे जो रक्तमध्ये जे होल्ड व्हायला पाहिजे ते न होता निसरण होतं आणि पटकन त्यांना ती विकनेस येते. ह्याला ट्रीटमेंट चांगले आहे. आपण टेस्ट करूया, हार्मोन टेस्ट करूया, कलर डॉपलर करूया आणि नक्कीच रिझल्ट ह्याला छान आहे.
डॉक्टर, अजून एक फोन आहे आपल्याला, विनायक देवळे म्हणून कोल्हापूरवरनं. विनायकजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हा, नमस्कार.
नमस्कार.
हा, माझा प्रश्न असा आहे की स्पर्म सशक्त होण्यासाठी आहारामध्ये कोणकोणते पदार्थ असावेत, त्यांची नावं कळली तर बरं होईल.
बर बर
आणि
म्हणजे खरं तर आपण आहारांवर वगैरे सेपरेटली बोलणार आहोत.
त्यांना बोलायचं आहे आणखी.
हां सर, बोला, तुम्ही बोला.
अच्छा, तुम्ही
आणि योगासनांची नावं कळली तरी बरं होईल.
बरं बरं बेसिकली आता आपण यामध्ये डाएट आणि सेक्स, बरोबर आहे, योगा आणि सेक्स हे टॉपिकवर आपण येणार आहोत.
सेक्स. आणि सेक्स.
तरी पण आजच्या डेटला आपण सांगूया, स्पर्म काउंट सशक्त होण्यासाठी जे झिंक नावाचे जे एलिमेंट आहेत, ट्रेस एलिमेंट, हे बॉडीमध्ये आपल्याला चांगले राहिले पाहिजेत आणि याची वृद्धी होण्यासाठी, वाढ होण्यासाठी जे पोषक आहार आहे, ह्यामध्ये स्पेशली आपण जे रिलेटेड पालेभाज्या आहेत, बरोबर आहे, त्यानंतर आपण जे फ्रूट्स आहेत त्यामध्ये स्पेशली टरबूज आहे, केळी आहे, नंतर आपण जेवणामध्ये लसूण आहे किंवा बाकी हे आईस्क्रीम प्लस चॉकलेट आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याला उद्दीपित करतात. आणि ह्या बाकीच्या सर्व इवन पूर्ण संतुलित आहार हाच बेसिक आहार ह्या स्पर्म प्रॉडक्टचा ठरतो. त्यातल्या त्यात झिंक कंटेंट जे ऑइस्टर्स म्हणजे मासे ज्याला म्हणतो आपण, ह्या कंटेंटमुळं हा लेवल वाढते आणि ते सुदृढ राहतात.
पण काही कारणामुळे ह्याची मोटिलिटी कमी असेल, हालचाल होत नसेल, स्पर्म काउंट कमी असेल, त्याला स्पेसिफिक हार्मोनल कारणसुद्धा बघावं लागतं, म्हणजे तुमच्या डाएटसोबत. आणि योगाचा आपण पुढच्या आपल्या सत्रामध्ये आपण येणारच आहोत.
येणारच आहोत. तेव्हा विस्तृत आपण त्याच्यावर बोलूच आहे.
पुढच्या आपल्या टॉकमध्ये विस्तृत बोलूया त्यावर.
आपल्याला अजून एक फोन आहे, अरुण देशपांडे म्हणून पुण्यावरनं. अरुणजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हा, नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
हा अतिशय चांगला, नाजूक पण अतिशय महत्वाचा विषय आहे की जो कोणाशी आपण बोलू शकत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर अतिशय स्तुत्य उपक्रम आहे हा, जास्तीत जास्त वाहिन्यांवर व्हायला पाहिजे. आणि महाराष्ट्र वनचं खास कौतुक.
धन्यवाद.
आता माझा प्रश्न की हा थोडा टाबू असा एक सब्जेक्ट आहे. कारण आपल्या देशामध्ये पुरुषांनी पुरुषांबद्दल असलेलं अट्रॅक्शन किंवा बाईंना बाईबद्दल वाटलेलं अट्रॅक्शन हे कुणीही विचारात घेत नाही, पण डे टू डे लाईफमध्ये आपल्याला त्याची प्रत्यंतर येतात. हा मानसिक रोग आहे हे what I can say is perversion. काय मेडिकल फील्ड याला काय म्हणतं? कारण आपला जो लॉ आहे आणि आपला जो समाज आहे याला क्रिमिनल म्हणतं. तर कसं म्हणजे एका म्हणजे मनातनं येणाऱ्या सुप्त इच्छा आहे, याचं दमन करणं हे बरोबर आहे, चूक आहे, पण ते येत असतात आणि आपण पाहतो प्रत्यक्षात आयुष्यात प्रत्येक माणसाला कधी ना कधी हा अनुभव येतो.
येतो.
तर ह्याचं काय म्हणजे मेडिकल
खरंच आहे डॉक्टर, की मला वाटतं की अरुणजींनी खूप महत्वाच्या विषयालाच हात घातलेला आहे.
म्हणजे बेसिकली सुहास, आपण नेहमी डिस्कस करतो सेक्शुअलिटीमध्ये डायव्हर्सिटी ऑफ सेक्स हा फार मोठा टॉपिक आहे. जेव्हा आपण हिस्ट्री ऑफ सेक्सॉलॉजीमध्ये जाऊ, पण हा टॉपिक आपण आपले हे सगळे टॉपिक ठरलेले आहेत, पण टप्प्याटप्प्याने.
ठरलेले आहेत, घेणार आहोत.
कसं आहे, आपण सध्या नॉर्मॅलिटीमधनं जातोय.
बरोबर आहे.
बेसिकपासून निघतोय आणि आपण सुरुवातीला डिसाईड केलेलं आहे, म्हणजे जन्मल्यापासून ते तुमच्या 100रीपर्यंत ह्याच्यात जायचं आहे आपल्याला.
100रीपर्यंत.
हे स्पेसिफिक विचारतायत, ज्याला आम्ही इंग्लिशमध्ये लेस्बियन्स, फिमेल टू फिमेल आणि होमोसेक्शुअल्स ह्याच्याबद्दल ते विचारतायत की आता आपण हार्मोन रिलेटेड जे बोलतोय, बॉडीमध्ये जे हार्मोन असतात, हे एक द्वंद्व आहे आपल्या मनातलं. बॉडीतले हार्मोन्स त्याला ॲक्ट करायला लावणं आणि आपलं स्वतः त्यासाठी मनावर असणं. म्हणजे आपल्या बॉडीत जसे त्याला समजा फॉर एक्झाम्पल डोपॅमिन, जे हे सगळे न्यूरो ट्रान्समीटर्स आहेत. आपल्या बॉडीत न्यूरो ट्रान्समीटर कोणकोणते आहेत? हे इपिनेफ्रिन आहे, नॉर इपिनेफ्रिन आहे, सिरोटोनिन आहे, डोपॅमिन आहे, PA आहे, फिनाईल इथेलामाइन. हे सगळे जे न्यूरो ट्रान्समीटर आहेत जे सिक्रेट होतात, बॉन्डिंग, एकमेकाचं अफेक्शन, नंतर जवळीक, इव्हन ॲडिक्शन, बरोबर आहे, इव्हन परवर्शन, ह्या सगळ्या गोष्टीवर हे हार्मोन ॲक्ट करत असतात. पण कुठंतरी त्याची बॉडी संतुलन पण करत असते.
शेवटी हा प्रश्न तुम्ही तुमची डेव्हलपमेंट, तुमची वाढ, तुमची संस्कृती, तुमचा समूह, कशामध्ये तुम्ही राहिलेले आहात, ह्या सगळ्या गोष्टीला तुम्हाला हे मिळवत मिळवत जावं लागतं. पण एका ठिकाणी हे जे विचारतायत त्यांना एक क्लिअर आन्सर पाहिजे. मी सांगेन, अशा भावना ह्या असतात बऱ्याच जणांमध्ये, पण काही आपल्या कल्चरल आहेत, सामाजिक बांधिलकी आहेत, सराउंडिंग बांधिलकी आहेत, त्यातनं तुम्हाला तुमच्या हार्मोनवर सुद्धा बऱ्याचदा आवर घालावा लागतो. आणि आवर घालून तिथं संपत नाही, त्याला सोल्युशन आहेत. प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे. जिथं प्रॉब्लेम आहे तिथं सोल्युशन आहे. त्यामुळं आपल्या हार्मोनचं बॅलन्स ठेवून त्या त्यावेळेला ह्यांनी एक काउन्सिलर, म्हणजे आमच्यासारखे जे सेक्सॉलॉजिस्ट आहेत त्यांच्याशी डिस्कशन करावं, एक्झॅक्ट कुठं प्रॉब्लेम आला. तुम्हाला एक साधं उदाहरण देतो, एक कसं होतं, कसं घडतं. फॉर एक्झाम्पल, काही कारणामुळे जिथं एकत्र पूर्ण मेल येतात, समजा जेल आहे, जेलमध्ये वर्षानुवर्षे मेलच सोबत असतात, कोणी नसतं त्या ठिकाणी. काही हॉस्टेलला राहणारी मुलं आहेत, म्हणजे तुमच्या कुठं हॉस्टेलला राहिले का जेलमध्ये राहिले का कुठं राहिले ते हार्मोनला थोडंच कळतं. पण त्या वेळामध्ये जे सराउंडिंग म्हणतं, वातावरण म्हणतं, मग त्यावेळेला काय होतं, वातावरणाप्रमाणे आपलं माइंड पण चालायला चालू होतं. मग अशा वेळेला हे अवॉइड करता येण्यासारखं 100% आहे. प्रॉपर काउन्सिलिंग करणं, त्याला व्यवस्थितपणे ट्रीटमेंट घेणं आणि व्यवस्थित दिशा देणं, अशा पद्धतीने आपल्याला त्यावर मात करता येते. आणि आपल्याकडे काय असतं मी सांगतो, हे बघा, शेवटी लॉज आहे, लिगॅलिटीज आहेत, ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला सांभाळून चालावं लागतं, कारण आपल्या भारत देशाची संस्कृतीच ही वेगळी आहे. आपण आपलं कंपॅरिझन बाकीच्या वेस्टर्नशी वगैरे करू शकत नाही. म्हणून ह्या गोष्टींना आपण कंट्रोल करून आणि काउन्सिलरकडनं सल्ला घेऊन व्यवस्थित ट्रीटमेंट घ्यावी, ह्याला पर्याय आहे.
आपल्याला फोन येत आहेत, लागोपाठ फोन सुरू आहेत. महेश म्हणून मुंबईवरनं फोन आहे. महेशजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
सर.
बोला.
सर, माझं लिंग एकदम बारीक व्हायला लागलंय आणि मला सरांना भेटायचं, त्यांचं हॉस्पिटलचा ॲड्रेस पाहिजे. मी गोळ्या औषध आयुर्वेदिक 3 महिने घेतले. 3 महिन्यापासून घेतले, पण मला काहीच परिणाम नाही.
ना, हे कसं आहे, हे बघा, तुम्ही आता पाहिलं किती घाबरत बोलतोय, म्हणजे इव्हन आवाजामध्ये तो स्पष्ट. म्हणजे मी सांगेन, मी ज्यावेळेस पेशंट ओपीडीमध्ये पाहतो ना, असं समोर आल्यानंतर एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ह्या विषयावर आपण बोलू या ठिकाणी, की एक नजरेत नजर टाकून बोलणं, असं समोर चेहरा ठेवून बोलणं, एक कॉन्फिडंटली बोलणं, ह्या सर्व गोष्टी आपोआपच या खाली जातात. आता या ठिकाणी मी बऱ्याचदा काय असतं, समोरचा जेव्हा कंप्लेंट सांगतो त्यावेळेस आपण काय म्हणतो, समजा त्यात जर तुम्हाला बाकीच्यांना माहिती नसेल, त्यांनी असंच सांगू नये की असंच आहे, नॉर्मल असतं वगैरे नाही. तुम्ही प्रॉपरली सेक्सॉलॉजिस्टकडे त्याला पाठवा, कारण 100% त्याला कारण असतंच आणि त्याला रिझल्ट हा देता येतो. ह्यांच्यामध्ये मी काय करेन, ह्यांच्या सगळ्या ह्या hormone level, testosterone, prolactin, FSH, या सगळ्या लेवल पाहणार.
त्यांचं कलर डॉपलर करणार आणि त्याला आपण गरज पडली तर टेस्टोस्टेरॉन थेरपी आहे, हार्मोनल थेरपी आहे, काही गरज पडलं तर दुसरं रिप्लेसमेंट थेरपी आहे, तर शेवटी गरज पडलं तर रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी करून ह्यांना एकदम चांगला रिझल्ट देता येतो.
देता येऊ शकतो.
काही प्रॉब्लेम.
महेश, आणि तुम्हाला हेही सांगतो की आपल्या जे कार्यक्रम जो चालू आहे तिथे डॉक्टरांचे सगळे फोन नंबर्स आपले फ्लॅश होत आहेत. डॉक्टरांच्या हॉस्पिटलबद्दलही आपण त्याच्यावर माहिती देत असतो, तीही तुम्हाला मिळेल. त्यामुळे कोणत्याही काळजी करण्याचं काही कारण नाही. अजून एक फोन आहे आपल्याला, सुरेश सुर्वे म्हणून सांताक्रूजवरनं. सुरेशजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
सर.
हां.
बोला.
मला स्त्रीला जे पिरियड येतो त्या संदर्भात थोडं बोलायचं होतं.
सुरेशजी, तुमचा आवाज थोडासा दाबला जातोय, तर थोडं फोन व्यवस्थित पकडून जरा बोला, म्हणजे प्रश्न ऐकू
Okay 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 sir. Hello.
हां, बोला बोला.
हॅलो.
हां, बोला.
प्रथम डॉक्टर साहेब, तुमचा आभार.
हो.
Okay okay.
Suresh, तुम्ही तुमचा टीव्हीचा आवाज कमी ठेवा, त्याशिवाय आम्हाला प्रश्न नीट ऐकू येणार नाही.
Hello doctor.
बोला बोला, बोलतोय मी, बोला.
डॉक्टर, तुमचे पहिला आभार की एवढा चांगला, एवढा नाजूक विषय तुम्ही घेऊन आज आमच्या समोर आलात आणि खूप चांगलं मार्गदर्शन होणार आहे. मला एका स्त्रीच्या पिरियड बद्दल बोलायचं होतं.
चालेल, तो तुमचाच क्वेश्चन आहे.
ओके सर.
मासिक पाळी.
मासिक पाळीचाच क्वेश्चन आहे.
असाच प्रश्न आहे आपला. हार्मोन आणि मासिक पाळीचा काय संबंध आहे?
काय संबंध आहे?
आता पहिल्यांदा मी सर्वांना सांगेन, ही मासिक पाळी फिमेलमध्ये होणारे जे बदल आहेत, हे येणं म्हणजे काय असतं की आपण प्युबर्टी म्हणजे जेव्हा यौवनात येताना जे चेंज काय होतं बॉडीमध्ये, इस्ट्रोजनचा काय रोल आहे? आता आपण इस्ट्रोजन फिमेल हार्मोन्सवर जाऊ. इस्ट्रोजन काय करतं बॉडीमध्ये? इव्हन आपण पाहिलं की गर्भावस्थेत असताना सुद्धा एक दुसऱ्या महिन्यानंतर तो जो गर्भ आहे दोन्हीकडे डायव्हर्ट होतो, तर तो त्या इस्ट्रोजनमुळे होतो. म्हणजे फिमेल साईडला, म्हणजे फिमेल सेक्स ऑर्गन्सचं जे प्रोडक्शन आहे, इव्हन गर्भावस्थेत सुद्धा हे त्याला ते देतं. बाहेर आल्यानंतर सुद्धा फिमेलचे जे कॅरेक्टर डेव्हलप होतात ते सुद्धा हे इस्ट्रोजनमुळे डेव्हलप होतात.
इस्ट्रोजनमुळे.
आणि जेव्हा ही इस्ट्रोजन असते, वाढत येते आणि वयात आल्यानंतर जी थिकनेस, युट्रस वॉलची जी थिकनेस आहे, ही मेंटेन ठेवण्याचं कामसुद्धा इस्ट्रोजन करतं. आणि जेव्हा ह्या इस्ट्रोजन लेवल कमी होतात, कमी झाल्यानंतर तो जो भाग म्हणजे ॲक्च्युली ती परिपक्वता येऊन ओव्ह्युलेशनच्या टाईमला ती अशी रेडी असते की आता समजा आपलं पुढं स्पर्म आणि वगैरे आल्यानंतर मिलन करून त्या ठिकाणी इम्प्लांटेशनला, म्हणजे जोपर्यंत इम्प्लांट झालेला एम्ब्रिओ त्या चांगल्या वातावरणात बसत नाही, म्हणजे त्या ठिकाणी इस्ट्रोजन चांगलं असतं, तोपर्यंत प्रेग्नन्सी राहत नसते. मग त्या ठिकाणी हे जुळून न आल्यास आपोआपच ह्या लेवल कमी झाल्या की ते पूर्ण म्युकोजा हा शेड ऑफ होतो आणि शेड ऑफ होऊन तो बाहेर पडायला लागतो. त्याला मग आपण पाळी येणं म्हणतो.
पाळी येणं.
हे म्हणजे प्रोजेस्ट्रॉन आणि इस्ट्रोजनचा दोघांचा हे बॉडीतला जो हार्मोनचा पूर्ण खेळ आहे.
बरं, डॉक्टर, अजून एक आपण फोन घेऊयात. डॉक्टर अरुण पाटील म्हणून बुलढाण्यावरनं आहेत. अरुणजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
सर, नमस्कार.
नमस्कार, बोला.
माझा प्रश्न आहे की माझ्याकडे एक पेशंट आहे, त्याचं 54 इयर्स एज आहे, is a chronic diabetic आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम आहे त्याला आणि सिल्डेनाफिलचा वगैरे त्याला तात्पुरता थोडाफार फरक पडतो, परंतु is there any surgical treatment for this?
हो, आहे. आता डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की यांच्या पेशंटला डायबिटीस आहे आणि त्यामुळे सेक्शुअल डिस्फंक्शन आहे. आता परत थोडक्यात एक रिव्हिजन आपण असं करूया. डायबिटीसमध्ये म्हणजे तुमच्या ब्रेनकडनं हे न्यूरो ट्रान्समीटर जे आहे, सिनॅप्स असतात, ह्या न्यूरो ट्रान्समीटर जे आता आपण बोललो पूर्ण, त्याचा रिस्पॉन्स हा आपल्या अवयवाकडे जातो. तिथं रिस्पॉन्स गेल्यानंतर वेसल डायलेटेशन होतं आणि डायलेटेशन नंतर फिलिंग होतं. ही प्रक्रिया म्हणजे ह्या नर्व कंडक्शन जे आहे हे त्यामध्ये अफेक्ट झाल्यामुळं डायबिटीसमध्ये ही उत्तेजना येत नसते, बरोबर आहे. पण आपण त्याला जर रिकवर केलं ट्रीटमेंटनी तर त्यामध्ये फ्लो आपण सुरू केला, त्या ठिकाणी क्लोजिंग म्हणजे बंद होण्याची प्रक्रिया झाली, तर ह्यांना पहिल्यांदा एक रुटीन टेस्ट करून मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट try करावा. पण काही जणांना वेसल पूर्ण ब्लॉक असेल तर त्या ठिकाणी सप्लाय जात नाही. अशा केसमध्ये त्यांना पेनाईल इम्प्लांट, हे एक सिलिकॉनचं इम्प्लांट असतं, त्याच्यामध्ये इन्फ्लेटेबल, सेमी रिजिड असे प्रकार असतात वेगळे वेगळे. एका सर्जरीद्वारे आपण ते इम्प्लांट दोन्ही कार्पोरा ज्या बॉडी असतात पेनिसच्या त्यामध्ये इम्प्लांट करतो. पेशंटला जवळपास 2 ते 3 दिवस हॉस्पिटलला राहावं लागतं. नंतर पेशंट डिस्चार्ज होतो. त्याला आम्ही ट्रेनिंग देतो, शिकवतो की बा ते इम्प्लांट कसं तुम्हाला मॅनिप्युलेट करायचं, खालीवर कसं करायचं किंवा त्याची काळजी कशी घ्यायची. एखादा महिना त्याला काही दिवस त्यानंतर सेक्स करता येत नाही. त्यानंतर अतिशय नॉर्मल पद्धतीने त्याचे सेन्सेशन अफेक्ट न होता, त्याचा ऑर्गॅझम म्हणजे भावना अफेक्ट न होता आणि अतिशय नॅचरल पद्धतीने सेक्स या इम्प्लांटनी करता येतं. हे एक प्रकारचं फार मोठं वरदान आहे ज्या केसमध्ये की सगळ्या ट्रीटमेंट फेल होतात असं मी म्हणेन.
पण या याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचं ऑपरेशन करून पेशंटला पुन्हा त्या दृष्टीतनं तयार करू शकता.
करू शकता. आता तुम्हाला एक गुड न्यूज सांगतो मी. अशातच मी ऑपरेट केलेला जो पेशंट आहे, मला येऊन परवाच मी सांगितलं, तो पेढे देऊन गेला की तो आल्यानंतर म्हणजे त्यांची अशी वेळ आली होती की they are about to divorce. पण माझ्याकडे आल्यानंतर, इम्प्लांट केल्यानंतर ते अतिशय सुखी जीवन जगतायत आणि त्यांना परवा मुलगी झाली आणि मुलगी झाली म्हणून ते मला पेढे घेऊन द्यायला आले. म्हणजे you can imagine, त्याच्या ह्या वयामध्ये एक नवीन जीवन मिळून जातं.
क्या बात आहे डॉक्टर. आपण इथे एक छोटासा ब्रेक घेतोय. आपण इथे ब्रेक घेतोय, पण कुठेही जाऊ नका, तुम्ही पाहत राहा सुखी जीवनाचा मंत्र. ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे डॉक्टर. आपण फोननी सुरुवात करूयात. स्वप्नील जोशी म्हणून आपल्याला पुण्यावरनं फोन आहे. स्वप्नीलजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
सर, मी स्वप्नील बोलतो.
हां, बोला.
बोला.
सर, ते शीघ्रपतनचे विचारत होतं. शीघ्रपतन कशासाठी होतं आणि न होण्यासाठी काय करावं लागेल?
काय करायला पाहिजे? शीघ्रपतन म्हणजे 90% त्यांचं होऊ द्या.
बोला, बोला.
बोला.
अजून एक विचारत होतं, याचा परिणाम काय आपल्या गर्भधारणासाठी त्याच्यावरती काय परिणाम वगैरे होतो का?
बरं, आता शीघ्रपतन हा अतिशय कॉमन प्रॉब्लेम आहे. म्हणजे आपलं सॅटिस्फॅक्शन होण्याच्या आतमध्येच किंवा आपल्या पार्टनरचं सॅटिस्फॅक्शन व्हायच्या आतमध्येच जे लवकर जे पतन होतं, वीर्यस्खलन होतं, त्याला शीघ्रपतन म्हणतात.
ह्याचं कारण आपण सांगितलेलं आहे, कारण मास्टरबेशन अति जास्त प्रमाणात झाल्यामुळे टेस्टोस्टेरॉन बॉडीतल्या वाढतात, त्या रफ टचमुळं त्याला इंजुरी होते, त्या टिश्यूजना त्याला स्वेलिंग येतं आणि ते आल्यामुळं काय होतं की आपोआपच त्या टिश्यू लूज होतात. आणि याच्यामुळं जेव्हा त्यांना लग्न झाल्यानंतर ॲक्च्युली ॲक्ट करायची वेळ येते त्यावेळेस ते होल्ड करू शकत नाहीत आणि बिफोर सॅटिस्फॅक्शन ते पतन करतात, त्याला शीघ्रपतन म्हणतात. ह्याला तुम्ही स्पेशल टाईपच्या किगल्स एक्सरसाइज व अतिशय चांगल्या प्रकारच्या औषधी आहेत आणि त्यांचं काउन्सिलिंग करून याला एकदम एक्सलंट रिझल्ट देता येतो.
देता येऊ शकतो. डॉक्टर, आपण सुरुवात केली तेव्हा आपण स्त्री ज्या म्हणजे ती जेव्हा बाळंतीण होते तेव्हा ती स्तनपान करते, या विषयावर मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की जेव्हा स्तनपानाच्या काळामध्ये तिचा सेक्स कमी झालेला असतो किंवा तिची ती भावना कमी झालेली असते, पण अशा वेळी तो पुरुष जो आहे, तिचा जो जोडीदार आहे, तिचा पार्टनर जो आहे, त्याच्या भावना या ॲज it is आहेत किंवा त्याला सेक्स तर करायचं वाटणार आहे.
वाटणार आहे.
अशा वेळी खरं तर पुरुषाची जी भूमिका आहे ही अत्यंत महत्त्वाची राहिली पाहिजे. नेमकं तुम्ही या सगळ्याचं काय अनालिसिस सांगाल?
ह्याचं मी सुद्धा सांगेन, आपल्याकडं मूल जन्माने हे एक उत्सव समजला जातो, आपण त्याला साजरा करतो, पेढे वाटतो, सगळं हे करतो, घरात सगळे आनंदी असतात. त्याचबरोबर जसं ते बाळ सांभाळायला आई इन्व्हॉल्व असते एकसारखी, आपले रुटीन काम करून सुद्धा ऑफिसमधनं जरी परत आलं तर बाळाजवळ राहणं, गरज पडली तर इव्हन जशी मॅटर्निटी लिव्ह असते ना तशी पॅटर्निटी लिव्ह घेऊन सुद्धा थोडीशी मदत करावी, कारण बाळ फार त्रास देतं, दिवसा झोपू देत नाही, रात्री झोपू देत नाही. पण त्यात जर इन्व्हॉल्वमेंट केली थोडीशी, त्याला संगोपन करणं, थोडंसं हातभार लावून त्यालाही मदत करणं, अशा टाईपच्या इमोशनल गोष्टीमध्ये जर आपली अटॅचमेंट वाढवली तर तो पिरियड असा बघत बघत
तो बघत बघत निघून जाऊ शकतो. आपल्याला एक अर्चना म्हणून नागपूरवरनं फोन आहे, अर्चना चव्हाण म्हणून. अर्चनाजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे? बहुतेक कट झालाय त्यांचा फोन. आता डॉक्टर, मला मुख्य तुमच्या प्रश्नाकडे यायचं आहे एका, की नेमकी तुम्ही सेक्सची व्याख्या काय करालो? म्हणजे मी हा का प्रश्न विचारतोय तुम्हाला सांगतो की नॉर्मली आपण जेव्हा सेक्स म्हणतो तेव्हा डायरेक्ट त्या ॲक्ट म्हणून आपण तो बघतो, ती क्रिया म्हणूनच बघतो, पण खरं तर तसं नाही आहे. त्याच्या आधीच्या अनेक, म्हणजे आज आपण एखाद्याला म्हणतो ना की त्या व्यक्तीला जपणं आहे, त्या व्यक्तीच्या आवडीनिवडी समजून घेणं आहे, इथपासून खरं तर सगळा सेक्स या अंतर्भूत येऊ शकतो. तुम्ही याची व्याख्या कशी कराल?
आता मी आता परत सांगेन, आता एक तर आपण सेक्सला सांगितलं वय नसतं, सेक्सला घड्याळी नसतं आणि सेक्सला एक्सपायरी पण नसते.
एक्सपायरी पण नाही.
म्हणजे ही डेफिनेशन. सेक्स म्हणजे लव का, का लव म्हणजे सेक्स, का प्लेजर जे आहे त्याला लव म्हणायचं, का जे प्लेजर आहे त्याला सेक्स म्हणायचं? अतिशय गुंतागुंतीचा विषय मी सांगेन. आता ह्याच्यात हार्मोन हे जे न्यूरो ट्रान्समीटर कसे काम करतात, फॉर एक्झाम्पल जे नवीन एक समजा जेव्हा आपण एंगेजमेंटमध्ये किंवा जेव्हा आपण अफेअरमध्ये किंवा प्रेमात पडलेलो असतो त्यावेळेस ह्या हार्मोन्समुळं बॉडीमध्ये जे आहेत बदल होणं, फॉर एक्झाम्पल साधे जवळ जरी गेलं घाम येणं, उत्तेजना होणं, पोटामध्ये गुदगुल्यासारखे होणं, ह्या भावना का होतात? ह्या अटॅचिंग हार्मोन्स, ऑक्सिटोनिन, डोपॅमिन ह्या प्रकारचे जे हार्मोन्स आहेत हे त्या माणसाला अटॅच करतात.
बरोबर आहे. आणि ह्या अटॅचमेंटमुळं नंतर त्यांचं लग्न होणं, पुन्हा जवळीक येणं, ह्या सगळी गोष्टी व्हायला लागतात. म्हणजे तुम्ही ह्यात पाहिलं का सुरुवात कशी झाली? इव्हन मी सांगितलं की साधं हे सेन्स आहेत आपले, कोणते पंचज्ञानेंद्रिय, विजन, साधं डोळ्यात डोळे जरी घातले तर चेंजेस व्हायला सुरू होतात. जवळ यायची गरज नाही, साध्या फोनवर बोललं, ऑडिटरी सेन्सेशन, साधं नुसतं पाहिलं जरी तरी त्या भावना तयार होणं. म्हणजे अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप ही इन्व्हॉल्वमेंट, अटॅचमेंट, जवळीक म्हणून ती बॉन्डिंग मेंटेन राहते. आणि हे करता करता आणखी एक मी कपलना एक सांगेन मी, तो ॲक्ट करणं ही एक प्रकारचा मोठा उत्सव असं समजला जायला पाहिजे. आपण जसं हनीमून तो टॉपिक वेगळा घेणार आहेत. पूर्णपणे पहिल्यांदा भावनिक इन्व्हॉल्वमेंट, बोलणं, जवळ येणं, एक इंटिमसी म्हणतो, ते सेन्शुअलिटी म्हणजे नुसतं टच करणं, हे करत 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 ज्याला आपण अदर वे राऊंड इंग्रजीमध्ये फोर प्ले म्हणतो, म्हणजे हळूहळू हळू जेव्हा पूर्ण एक अतिउच्च क्षण येतो त्यावेळेला जो एंड होतो त्याचा एका स्वरूपामध्ये, त्याला सेक्स म्हणायचं.
खूप detailing आहे त्याच्यावर, खूप detailing
पण ही प्रोसेस एवढ्या दूरपासून तिथपर्यंत जेव्हा जाते त्यात खरा आनंद आणि खरी मजा असते, त्यावेळेस खरे हार्मोन इन्व्हॉल्व झालेले असतात.
पुढच्या प्रश्नावर जाण्याच्या आधी एक राजेश पाटील म्हणून नाशिकवरनं फोन आहे. राजेशजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो.
हां, बोला बोला, प्रश्न विचारा.
बोला.
हा डॉक्टर साहेब, माझा प्रश्न असा आहे की सेक्सच्या दरम्यान म्हणजे पार्टनरला, म्हणजे पत्नीला, मिसेसला माझ्या, तिला असं वेदना होतात, खूप अशा त्रास होतो, वेदना होतात. तर त्यावर काही असे मलम, जेल असे काही उपाय आहेत का?
आहे. हा अतिशय कॉमन प्रॉब्लेम आहे. मी सांगतो सुहास, ह्याला काय म्हणतो, डिस्पॅरोनिया. म्हणजे काही कारणामुळं खालील अंगामध्ये कोरडेपणा आलेला असेल, बरोबर आहे. कोरडेपणा आल्यामुळं काय होतं किंवा प्रॉपर त्यांचं स्टिम्युलेशन न झाल्यामुळं जेव्हा इकडनं क्रिया करायची सुरुवात होते, आपोआपच तुम्ही लक्षात धरा त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्चर झालेलं आहे, बरोबर, लुब्रिकेशन नाही आहे. आणि अशा ठिकाणी पेनफुल जेव्हा कंडिशन राहते, याला ट्रीटमेंट आहे लोकल इस्ट्रोजन क्रीम ॲप्लिकेशन, बरोबर आहे. याला क्रीम द्यायला लागतात. आणि काही कारणामुळं समजा फिमेलमध्ये सुद्धा टेस्टोस्टेरॉन लेवल जर कमी झालेले असतील, स्पेशली पोस्ट मेनोपॉझल पिरियडमध्ये सांगतोय मी, तर त्यावेळेस ह्या हार्मोन कमी झाल्यामुळे सुद्धा हा ड्रायनेस येतो. त्याची कारणं शोधावीत, कारणं शोधून त्याला व्यवस्थित लोकल क्रीम आहेत, ते क्रीम ॲप्लिकेशन केल्यानंतर आपोआपच त्यांना ते लुब्रिकेशन मिळेल आणि जो त्यांना पाहिजे तो आनंद पाहिजे, म्हणजे पेन न होता होणार आनंद, तो त्यांना मिळेल.
मिळू शकतो.
ट्रीटमेंट त्याला अतिशय चांगले आहे.
डॉक्टर, लव मॉलिक्यूल म्हणजे काय? म्हणजे हा प्रश्न, याचं उत्तर मला हवं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि दुसरं म्हणजे आपण जेव्हा प्रेमात पडतो मुलीच्या, तेव्हा तुम्ही बघा, प्रेमात पडल्यानंतर प्रेमातल्या गोष्टींबरोबर आपण तिला एक छान कॅडबरी किंवा चॉकलेट असं ऑफर करतो आणि ती अत्यंत कॅडबरी म्हणल्यानंतर ती खुश होते.
बरोबर आहे. खुश होते.
व्हॅलेंटाईन डे म्हणलं की कॅडबरी येते.
कॅडबरी.
हे काय समीकरण आहे?
सो आज अतिशय महत्त्वाचं मी सांगितलं समीकरण आहे. हे जे न्यूरो ट्रान्समीटर आहेत, फिनाईल इथेलमाइन हे जे न्यूरोट्रान्समीटर, जसं डोपॅमिन आहे, सिरोटोनिन आहे, फिनाईल इथेलमाइन आहे, पण बाकीचे इपिनेफ्रिन, नॉर इपिनेफ्रिन, काय असतं चॉकलेटमध्ये, जे स्पेशली डार्क चॉकलेट जे असतं त्या चॉकलेटमध्ये याचं प्रमाण जास्त असतं. आणि ते जास्त असल्यामुळे जेव्हा आपण ते खातो, खाल्ल्यानंतर काय होतं, इमिडिएट तो रिलीज झाल्यानंतर ती जी एक भावना आहे, इमिडिएट जवळकीची भावना, पहिला लव मॉलिक्यूल का म्हणायचं, तर हे जे मॉलिक्यूल सगळे ट्रान्समीटर आहेत ना, ते अटॅचमेंट तयार करतात, बॉन्डिंग तयार करतात, ज्याला म्हणतो ना मिसिंग होतं दूर गेल्यानंतर, भेटलं नाही तर असं काय म्हणतो हां, मग ह्या सगळ्या गोष्टी या हार्मोन तयार करतात.
हुरहुर लागते.
म्हणून मला एक महत्त्वाचं या ठिकाणी सांगतो, आता ह्या गोष्टी लग्न होईपर्यंतच महत्त्वाच्या नाहीत, लग्न झाल्यानंतर सुद्धा मी सगळ्यांना एक काळजी
येस, मी विचारणार आहे त्या प्रश्नावर तुम्हाला.
तर प्रश्न विचारण्याच मी उत्तर देतो.
पण त्याच्या आधी आपण एक फोन घेऊयात. महेश म्हणून आपल्याला नाशिकवरनं फोन आहे. महेशजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
सर, साधारणतः 50 नंतर सेक्स हा महिन्यातनं किती वेळा करायचा असतो?
आता हे बघा, आता मी लागलीच काय बोललो, सेक्सला वय सेक्सला घड्याळ नाही आणि सेक्सला कसलं लिमिटेशन नाही हा किंवा एक्सपायरी नाही.
वय नाही, सेक्सला घड्याळ नाही.
तर मी असं सांगेन, खरी सुरुवात इथून आहे. तुम्ही सगळ्या जवळात मुक्त आहात. तुम्ही सांगेन, जेवढी तुम्हाला उत्तेजना होते, जेवढी तुमची पार्टनरशी इन्व्हॉल्वमेंट आहे, हा दोघांचा मिळून ॲक्ट आहे, हे काही एकटं नाही करणार. तुमच्या समोरच्या पार्टनरला तुमच्या कन्व्हिन्सिंगमध्ये घेऊन जेवढा वेळ तुम्ही कराल आणि ह्या पद्धतीने इन्व्हॉल्व कराल, मी तर म्हणेल तुम्हाला ती मोजायची गरज नाही पडणार.
गरजच नाहीये.
त्यामध्ये फुल्ली सॅटिस्फाईड व्हाल.
जो मगाशी फोन आपला कट झाला होता, अर्चना म्हणून नागपूरवरनं फोन आहे. अर्चना जी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हॅलो.
हां, नमस्कार.
नमस्कार.
बोला.
बोला.
सर, आमचा प्रश्न आहे, आमची मुलगी 1.75 वर्षाची झालेली आहे. आमची सिजर झालेला आहे. माझा प्रश्न आहे, माझे सिजर झालेला आहे, माझी मुलगी 1.75 वर्षाची आहे आणि आम्हाला आता दुसरं बाळ ठेवता येईल का?
हां, आता तुम्हाला सांगतो, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला त्याने. त्याच्यात पुढची हिस्ट्री मी यांना अशी विचार काय असतं, मी आता काय बोललो सुरुवातीला, जोपर्यंत बाळाचं स्तनपान चालू असतं, तुम्ही पहा काही जण 6व्या महिन्यापर्यंत स्तनपान करतात, काही जण वर्षभर सुद्धा, 2 वर्ष सुद्धा. काय असतं, जोपर्यंत तुमच्या ह्या प्रोलॅक्टिनच्या लेवल बॉडीतनं ह्या कमी होत नाहीत, आणि ते केव्हा कमी होणार, मी काय सांगितलं, बाळाचं संगोपन किंवा दूध पिणं जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत हे प्रोलॅक्टिन जे आहे कमी होणार नाही, आणि ते जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत हे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन म्हणजे इथनं अंडाचे बीज बाहेर पडतं ते त्यामध्ये येणार नाही, म्हणून पाळीसुद्धा त्या पिरियडमध्ये येत नसते. मग तेव्हा ते बीज बाहेर पडेल, म्हणजे आता त्यांना गॅप द्यावा लागेल. ते बाळ समजा स्तनपान करत असेल त्याला गॅप द्यावा आणि गॅप देऊन पूर्ण चेंजेस, इव्होल्युशन म्हणजे बॉडीत जे बदल झालेले असतात प्रेग्नन्सीमध्ये त्यालासुद्धा वेळ द्यावा लागतो सेटल व्हायला.
ओव्हरऑल जर पाहिलं, हिमोग्लोबिन आहे, त्याची तब्येत कशी आहे, परत दुसरी प्रेग्नन्सी करणं हे फार मोठं एक बिग टास्क असतं. तर त्यासाठी सगळ्या टेस्ट करून, सगळं करून ओके जर असेल तरच त्यांनी दुसरा चान्स घ्यावा, सल्ला घेऊनच डॉक्टरांचा पुढची स्टेप घ्यावी, असं माझं म्हणणं आहे.
डॉक्टर, मला खरं तर पुन्हा लव मॉलिक्यूल, जोडीदारांची बाउंडिंग्स, त्याच्यातले त्यांचे जे सगळ्या भावभावना आहेत या खरं जाणून घ्यायच्या आहेत, पण आता वेळ आपल्याला कमी पडतोय, तर त्यामुळे इथंच थांबावं लागतंय. आपण सुखी जीवनाचा मंत्रमध्ये आज इथेच थांबूयात, पण पुढच्या शुक्रवारी रात्री 10:30 वाजता आपण जे खरंच गरजेचं आहे की जोडीदारामध्ये जे काही एक प्रकारचं बाउंडिंग लागतं ते बाउंडिंग कसं असलं पाहिजे आणि आपण देखील कशा पद्धतीने बिहेव आपल्या जोडीदाराबरोबर झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा भेटूयात पुढच्या शुक्रवारी रात्री 10:30 वाजता. तोपर्यंत बघत राहा महाराष्ट्र वन.